यांचा कार्यक्रम झाला, यांना काळजी की फाटू नये म्हणून, कारण त्याला पैसे घातलेले आहेत. मला टीका टिप्पणी करायचं, तुम्ही कोणत्या पक्षात जायचं हा प्रत्येकाला वैयक्तिक प्रश्न आहे, पण भीती कशाला तुम्हाला, कर त्याला डर कशाला तुम्हाला, मग चुकल्यासारखं वाटतंय का? हाही प्रश्न तुम्ही विचारला गेला पाहिजे. आणि प्रशासनाला मग मी सांगतोय, अशा पद्धतीने ताकद वाया घालवायची गरज नाही. आम्हाला विश्वास आहे आमच्या लोकांवर की जर एकदा सांगितलं बाई साहेबांनी किंवा एकदा आम्ही सांगितलं की शांततेत करायचं आहे तर ते तुमच्या एकाही बॅनरला काही तुमच्या घराकडे वळूनही बघणार नाहीत. अशा पद्धतीची लोकही इथं आहेत. त्यामुळं इथं शंका घेण्यासारखं काही नाही उरलेलं. त्यामुळं तुम्ही करताय त्याच्यावर मला टीका टिप्पणी करायचीच नाही कोणावर. पण आज जे काही बाहेर हल्ला जे काही पूर्ण याच्यामध्ये होतंय, अशा पद्धतीचं वातावरण हे नसलं गेलं पाहिजे. इथंच नाही, सांगोला तालुक्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे पूर परिस्थिती असताना सुद्धा अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी तिकडं लक्ष देऊन ताकदीनं शेतकऱ्याच्या पाठीमागं उभा राहायची गरज होती. आज मीही त्या रस्त्याने जाताना मला अडचणी, एक दिवस तर मला जाताच नाही आलं. मी एकदा लांबोटीवरून गेलो तर तिथं रस्ता पॅक होता. परत मी कामठी मार्गे गेलो, तिथं भाग होता. मी स्वतः त्याचा दर्शनीय पूर्णपणे ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान गेलं त्या ठिकाणी अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या पाठीमागे ठामपणे कर्जमाफी करायला पाहिजे होती, तिथं अनुदान द्यायला पाहिजे होतं, पर हेक्टरी चांगल्या ताकदीनं 50-50 हजार रुपये अनुदान द्यायला पाहिजे होतं, तिथं तुम्ही देत नाही. शेतकऱ्याची तुम्ही विचार न करत करता अशा पद्धतीनं बाहेर हल्ला करून काही होणार नाहीये. ताकदीनं शेतकऱ्याच्या पाठीमागे राहायला पाहिजे. आपण सर्वांनीही आज मी या मंचाच्या वतीने तुम्हा सर्वांचाही आभार मानतो. खारीचा वाटा सगळ्यांनी उचललाय त्या शेतकऱ्याच्या घराचं, कुटुंबाचा संसार थाटण्यासाठी. इथं वेगवेगळ्या संस्था आहेत, त्यांनी मदत केलेली आहे, तेही आबासाहेबांचे विचार अशा ताकदीनं ज्या ज्या वेळेस संकट येईल त्यावेळेस आपण शेतकरी कामगारांच्या पाठीमागे, दीनदलितांच्या पाठीमागे निश्चित उभा राहू. आणि या झालेल्या बाहेर हल्ल्या निमित्त तुम्ही शांततेनं, मला खूप अभिमान आहे तुमच्या सर्वांचा की तुम्ही शांततेनं एकही कुणावर कमेंट न करता फक्त आबासाहेब अमर रहे या घोषणेवर तुम्ही येथपर्यंत आला, या उन्हातान्हात राहिला. मी तुमच्या सर्वांचं खूप आभार मानतो की तुम्ही आमच्या पाठीशी राहिलाय. मी शब्द देतो, माझ्या हयातीपर्यंत मी तुम्हाला कधी वाऱ्यावर सोडणार नाही, शब्द मी तुम्हाला सर्वांना देतो. स्वर्गवासी बाई डॉक्टर गणपतराव देशमुखांचा, आबासाहेबांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आबासाहेबांच्या घरावर झालेल्या बाण हल्ल्याचा, बाण हल्ल्याचा. या.